रोज रोज त्याच भाज्या खाऊन वैताग आलाय नुसता, तोंडाला काही चव बी राहिली नाही. आज एक काम करते, ह्यासनी मटणच आणायला होते. तसं बी एक महिना झालं मटणच आणलं नाही. आज लावते म्हणजे लावतेच. ओ ओ ऐका की, कुठे चाललाय?
तुला काय करायचं आहे?
सांगा की कुठे चाललाय?
निघालोय मशनात, इथेच काय?
ती नाही, मशनात जावा तुम्ही, पण ऐका की मला लय मटण खाऊ वाटालय, मला मटण आणा की येताना.
ए मयुरी, तुला माहित आहे माझ्याकडे पैसे नाही ती.
तुमच्याकडे कधी पैसे असतात? ती कायम कंगालच असताय. मी महिना झालं मटण खाल्लं नाही.
तू खाल्लं नाही सर, मी खाल्लंय वे. मी बी खाल्लेलं नाही मटण, एक महिना झालं.
खोटं बोलू नका, तुम्ही आठवड्यातनं 5 दिवस बाहेर हॉटेलवर मित्रांसंग पार्टी करतायसा मटणाची.
बरोबर, मटण किती किलो आणायचं आहे सांग लवकर.
1 किलो आणा बास मला.
1 किलो? बरं आणतो, पण मयुरी तुला एक काम करायला लागेल बरं का.
सांगा, मी काय पण काम करीन.
मी आता आहे की नाही इथनं जातो, आईजवळ बसतो काय, आणि तो हळूच यायचंस आणि आईजवळ म्हणायचं, आई मला मटण खाऊ वाटते. हां म्हणणार?
म्हणते.
मी जातो आईजवळ बसतो आणि मी लगेच येऊ नकोस, मी बसल्यावर मग ये मागणं. काय मग आई निवांत बसल्या?
होय, बसलोय निवांत. लेका सुनाचं राज्य आहे.
राज्य जरी लेखासनाचं असलं तर आदेश मातोश्रीचाच चालतो ग.
ते कोण चालून देते आता?
होय काय? बरं ती जाऊ दे. आय तुला रोज त्याच त्याच भाज्या खाऊन वैताग आला नाही?
आलाय, पण आता लेकानं कवा म्हणावं गेल तवा.
बरोबर. मी काय म्हणतोय आय, आज जरा मस्तपैकी मला मटण खाऊ वाटायला लागले, आणूया काय मटण आज? हां
हा नाही.
आई मला मटण खा वाटतंय, यासनी सांगा की आणायला.
बघ आय, मला मी म्हणलेलं नाही तुला, मला माहीत आहे तुला बी मटण खाऊ वाटते, मयुरीला पण मटण खाऊ वाटते, सगळ्यासनी मटण खायला. मी पटकीनं जातो, तू म्हणलीस ना आता आणायला कोण नाही, मी जातो 5 मिनिटात मटण घेतो माघारी येतो काय लगेच. तुम्ही मस्तपैकी दोघी मिळून काय कांदा बिंदा मसाला करून ठेवा काय. हां आणू काय मटण? मग दे पैसे.
हा, मला पैसे मागतोय शे?
अगं आता तू मटण खाऊ वाटते म्हटल्यावर दे की पैसे.
मग माझं पैसे घेऊन मला मटण आणून देणार वे?
अगं तुझं पैसे सगळी खाणार आहे की आपण.
हा, लाज वाटते का तुला?
आता मटण खायला लाज कसली?
हा, बारकायस काय?
आय
हा, मग मला पैसे मागतोयस आणि मग मटण आणून चारणार?
बरं बरं राहू दे.
आता मात्र कवा विचारलं नाही सण, तरी म्हणलं हे कसा जवळ येऊन बसलाय.
हा आता काय?